बोललोय. अरे ते सत्यमेव जयते लिहिला अध्यक्ष महोदय, त्याचं जरी भान ठेवा. आजूबाजूला छत्रपती बाबासाहेब आंबेडकर, इकडल्या बाजूला महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधींचे पोस्टर लागले. अध्यक्ष महोदय, शहरवाल्याला 2.5 लाख देता, गाववाल्याला 1.25 लाख का देता रे, असा बोलणारा महाराष्ट्रातला बच्चू कडू तुमच्यासाठी टकरत होता. लक्षात घ्या. ते बोललंच नाही तर 8 दिवस उपोषण केलं, तो मुद्दा आम्ही त्याच्यात घेतला. आता सरकार पदावलं आणि शासन निर्णय काढला, त्याच्यात 50,000चा कट केले. ये लढाई पैसों की आहे, पैसों की लढाई. आम्ही लढलो म्हणून माझ्या गावातल्या माणसाला 50,000 वाढवून भेटले. हा जय जवान. 28 तारखेला तुळशीचं लग्न आहे. मग तुम्ही म्हणाल तुळशीच्या लग्नाला तुम्ही येत नाही, मग कसं होईल? जमन काय ना तरी तुळशीचं लग्न वाया जाईल, तुळस वांद्यात येईल. शासनात म्हणे तुम्ही या, मग पाठवान काय म्हणे आमच्यासाठी गाडी पाठवता, 407 पाठवता का ट्रॅक्टर, काय नाही यावं, त्याच्यासाठी व्यवस्था काय? म्हटलं महापौराचं लग्न आहे का नाही, तू म्हणजे महापौराच्या लग्नासाठीच बोलावतं ना तुला. ही अवस्था आहे आमची. महाप्रसाद असला तर 28-27 किलोमीटर पायी पाहिजे असं वाटत नाही. नेपाळमध्ये जे काही हिंसाचार झाला ते काही योग्य नाही. आम्ही जे लढाई लढतो आहे ते आमच्या हक्काची, आमचा जो रोज मरतोय माणूस. आता साध्या वर्धा जिल्ह्यातले 2000 लोक आत्महत्या केल्या आहे 2 वर्षात. ही अवस्था चांगली थोडी आहे. यासाठी ना असं पाहिजे मीडिया आमच्या बाजूला नाही आहे. 17% आयात कर कमी झाला कापसावर, हा कसा झाला? म्हणजे विदेशातल्या कापसाला 24,000 रुपये भाव देतात आणि आमच्या आपल्या हिंदुस्थानच्या शेतकऱ्याला फक्त 7,000 भाव देतो. हा कुठला न्याय आहे? ठीक आहे.
त्याच्या पाठीशी राहणं निश्चितपणाने उभं राहिलं पाहिजे, कारण की राईट ऑफच्या नावावर उद्योगपत्यांचं कर्ज माफ केलं जातं, परंतु सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आणि निसर्गाच्या वातावरणीय बदलामुळे शेतकरी तसाही मरतोय आणि याच परिस्थितीमुळे त्याच्यावर कर्जाचा डोंगर होतोय. त्याच्यामुळे सरकारने कर्जमाफी केली पाहिजे, सरकारने शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं. कर्जमाफी तर ही मागणीच आहे, कारण की शेवटी दुसऱ्या कुठल्या कारणाने शेतकऱ्यावर कर्ज झाला नाही. म्हणजे अनेकदा आपण हे म्हणतो की अनेकदा निसर्गाच्या संकटामुळे उत्पन्न न झाल्यामुळे ते कर्जाचा डोंगर वाढत गेला. त्याच्यामुळे सरकारने ती जबाबदारी केली पाहिजे. शेतकऱ्यांनी काय त्या पैसा काही उद्योगात लावला आणि तो झाला त्याच्यामुळे कर्जमाफी झाली नाही, तर चुकीच्या सरकारच्या धोरणामुळे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळेच ह्या कर्जाचा डोंगर शेतकऱ्यांना झाला.
आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले या देवळी शहरातील गणमान्य नागरिक तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि कार्यकर्ता आणि या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.